साहेब, पाहणी केलेली आहे, काय सांगाल नेमकं आता काय काय आढळलं, आढावा घेतला संपूर्ण जिल्ह्याचा?
पाहणी केल्यानंतर या भागामध्ये विशेषतः आता मी धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, कळंब तालुक्यामध्ये आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मी 5-6 ठिकाणची पाहणी केली, 5-6 गावाला भेटी दिलेल्या आहेत. पलीकडे बीड जिल्हा आहे. मी निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचं पंचनामे करण्याच्या सूचना हे आम्ही शासन प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्यामध्ये कुणाचं शेतीबरोबर कुणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, कुणाच्या घरामध्ये काय म्हणजे जनावरं वगैरेचं नुकसान म्हणजे जनावरं वाहून गेलेले आहेत, तर जे जे नुकसान झाले ते सगळं नुकसान पंचनाम्यामध्ये घेऊन जेणेकरून माझ्या शेतकरी असेल किंवा इथल्या सामान्य नागरिक असेल त्याला कशी मदत होईल यासाठी प्रमाणे सूचना दिलेल्या आहेत.
पीक विम्यात
जे शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा होता, तसं फडणवीसांनी सांगितलं देखील होतं. आता सरकार येऊन बरेच दिवस झाले, शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे. आपण कृषी मंत्री आता नव्यानंच पदभार घेतलेला आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळेल?
कर्जमाफीच्या बाबतीत मी तुम्हाला एवढं सांगेन, खरं तर आजचा हा विषय तो नाही आहे, पण तरीसुद्धा आपण विचारला म्हणून सांगतो की कर्जमाफीच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, तो निश्चित प्रकारे योग्य वेळी हा निर्णय कर्जमाफीचा निश्चित प्रकारे घेतील.
आमदार कैलास पाटील यांनी आता ठराव घेतले, ग्रामपंचायतीचे ठराव घेतले, त्याच्या माध्यमातून त्यांनी आता शासनाकडे देखील विनंती करण्यात आली. सर्व शेतकऱ्यांचे तसे अर्ज देखील त्यांच्याकडे आले, मात्र कर्जमाफीला वेळ लागतोय. शेतकरी हा कर्जमाफी देण्याची प्रामुख्याने मागणी करतो. तुम्ही कृषी मंत्री म्हणून काय
कृषी मंत्री म्हणून मला तर 100% माझा प्रयत्न राहील, पण मी ह्या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढंच सांगेल की अधिक अधिकार वाणेनं किंवा अधिक ह्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
तर पीक विम्याचा विषय, पीक विम्याचे जे निकष बदलले, शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतोय, काय त्याच्या बाबतीत धोरण असणार आहे? आपण काय कृषी मंत्री झाल्यानंतर काय नवीन योजना आपण आणणार आहे, काय असणार आहे?
या बाबतीमध्ये मी निश्चित प्रकारे शेतकऱ्यांबरोबर आहे. आता पीक विम्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे, हा शेवटी केंद्रीय मी खासदार साहेबांशी माझ्या आता बोलणं झालं, ते त्यांनी काय ज्या काही गोष्टी बदललेल्या आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचं जिथं माझं एकच म्हणणं आहे की जिथं शेतकऱ्यांचं हित साधलं जाईल किंवा जिथं शेतकऱ्यांचा फायदा झाला ह्या गोष्टी केल्या पाहिजे. भविष्यामध्ये निश्चित प्रकारे ह्या गोष्टी राज्याचा कृषी मंत्री म्हणून मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून केंद्राकडे या गोष्टीचा पाठपुरावा केला जाईल.
वय बी यांनी बघितलं.
60 वर्ष.
बस तिथून पाय सटकल्यावर पाण्यात वाहताना पुन्हा एका सोलारच्या खांबाला धरलं होतं, तिथं होतं, पण ते खांब ज्या हातातून खांब सुटला.
वाईट यायला लागले. प्रेमाने बसना वाईट यायला लागले.
एवढ्या पाण्यात काय सापडायचं पाणी असलं भयंकर.
होईल लवकरात करू आता शेवटी काय.
व्हायची पद्धत होती, ती पद्धत हे ट्रिगर काढल्यामुळं बंद झालेली आहे आणि फक्त पीक कापणी प्रयोग आधारेच आता नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे एकतर एक रुपयातला पीक विमा त्यांनी बंद केला, 13,600 वरली मदत कमी करून 8,000-8,500वर आणली, परत 2 हेक्टर 3 हेक्टरपर्यंत जी मदत होती ती 2 हेक्टरपर्यंत आणली आणि आता हे ट्रिगरचे काढलेले आहेत. त्यामुळे जी नुकसान भरपाईची पूर्वसूचना देणं शेतकरी देत होते आणि पंचनामे होऊन त्यांना जी मदत तुटपुंजी काय मिळायची विमा कंपनीकडनं, ही मदत सुद्धा बंद झाली. आणि कृषी मंत्री महोदयांनी बोलताना सांगितलं की हे निकष हे केंद्र सरकारने बदललेले आहेत, पण तसं नाही झालेलं नाही. हे मार्च 25 मध्ये जी राज्य सरकारनं आढावा पीक विमा योजनेचा सुधारित आढावा घेतला, पीक विमा योजना त्या बैठकीत ठरवली, त्यात मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, त्यावेळेसचे कृषी राज्यमंत्री आणि सगळे अधिकारी उपस्थित होते. यांनी सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हे राज्याचं जे चूक आहे हे केंद्रावर ढकलणं चुकीचं असं मला वाटतं.
मामा सरकार येताना आपण शब्द दिला, कर्जमाफी झाली पाहिजे शेतकरी.
होय होय, सरसंकट
तुम्ही लोकांना शब्द द्या की
सरसकट
शेतकऱ्यांना कर्जमाफी.
तुळजाभवानीच्या क्षेत्रात तुम्ही इथं जर कर्जमाफी तुम्ही केली इथून जाऊन तर तुम्हाला आयुष्यभर आशीर्वाद लागेल त्या देवीचा.
शब्द द्या की मामा लोकांना.
हा हा
तुम्ही काळजी करू नका, सर्वांचे पंचनामे काल डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार, आज माझ्या बरोबर नायब तहसीलदार आहेत. काय काय नका काळजी करू.
पाणी उपलब्ध
पाडशील मला.
नाही नाही नाही, आपल्याला ही बंधारा आहे ना,
पहिलं तिथं ऑलरेडी पाणी फक्त कन्व्हर्जन
बंधाऱ्याचं कन्व्हर्जन.
हे पुढचे पुढे येतील परत दादा. हा नाही नाही नाही, बघितले दादा, बघितले बघितले दादा. हा नाही नाही, बघितले मामा, बघितले. इथून जाता येते, इथून जाता येते दादा.
फोटो घेतो.
इथून जाता येते, इथून जाता येते दादा.
फोटो घेतो.
सावकाश रे.
पाठीमागे बघा.
हाताला हाताला.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
ते असं होतं बाप्पा त्याला.
असे असं असं असं.
तुम्ही एकत्रच करा सगळे.
ए दादा.
ए दादा, अलीकडे अलीकडे.
आता हे पिवळं पडतंय.
आता हे 2 दिवसानं
सगळ्यात वाईट काय मामा, जमिनीचं जी ही आहे का, सगळं वाहून जातंय. चांगली जमीन आहे, सुपीक.
एक मिनिट, बाजूला.
असं जर लांब
जमा जमा कर. बोरगाववाले, बोरगाव ना?
बोरगावला गाव आता आमच्या तालुक्यात 4 बोरगाव आहेत.
तर जरा मला
गव्हाण्यांचा बोरगाव.
पीक पाणीच्या संदर्भात बोलायचं, पीक पाणी काय होत नाही.
आणि मी कृषी महोदय बरोबर आहे, कळंब तालुका केज बॉर्डर आहे. केशव साहेबांना बोलायचं होतं पण माझ्याकडे नंबर नाही. मी तुम्हाला बोलतो कृषी मंत्री, हां नाही तर बोला की त्यांना कॉन्फरन्सवर घ्या.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
आणि आता साहेबाला
त्यांना फोन द्या ना.
कृषी मंत्री महोदय बोलतात.
बीड जिल्ह्यातलं बोरगाव आहे. काय असतं बोरगाव?
साहेब कोण आहेत?
एक मिनिट, जरा कृषी अधिकारी कुठे?
कृषी अधिकारी
ऐका ना, हे तेवढं आपण ह्याला सांग. कृषी अधिकारी कुठे? कृषी अधिकारी, नाही नाही, पलीकडचं कोण आहे?
कृषी अधिकारी
पलीकडचं ऐका ना, पलीकडच्या ह्याला सांगायचं आपल्या ह्याला. हे बोरगाव, हे लय बोरगाव चाललंय. मी सांगतो की त्यासाठी सांगतो की त्यांना. आता मी सांगतो की एक मिनिट, कुठे आहे आपले जिल्हा कृषी अधिकारी कुठे? ऐका ना, हे पलीकडचं ऐका ना, बीड जिल्ह्यामधलं नुकसान झालंय तर ते बीड जिल्ह्यामधलं नुकसान ताबडतोब हे करून त्यासाठी सांगतो तुमच्या.
या या पुढे या साहेब, पुढे या.
आणि ह्याचा पहिला फोन नंबर घ्या. एक मिनिट जरा बाजूला नंबर घ्या,
चालते बोलते
त्याचा नंबर घ्या, त्याचा नंबर घ्या.
असं कसं परिस्थिती इकडे सगळंच आहे. कसं मामा सरकार येताना आपण शब्द दिलता, तसं कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्याची.
होय होय,
हे आमचं सगळं.
तुम्ही सरसंगट
तुम्ही लोकांना शब्द द्या की
सरसंगट
शेतकऱ्यांना कर्जमाफी.
तुळजाभवानीच्या क्षेत्रात तुम्ही इथं जर कर्जमाफी तुम्ही केली इथून जाऊन तर तुम्हाला आयुष्यभर आशीर्वाद लागेल त्या देवीचा.
धन्यवाद.
शब्द द्या की मामा लोकाला.
कशासाठी आलोय हो?
माझ्या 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 बोल दादा, त्याला बोलू द्या पोराला.
की ऐका ना,
दादा पोराला बोलू द्या.
थांबा थांबा,
ऐकून घ्या. मगाशी राज्याचे मुख्यमंत्री
मामा बोलू द्या, बोलू द्या.
हे तर हिन बोरगावमध्ये राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की जिथं नुकसान भरपाई नुकसान झाले त्याच्यामुळं तिथं सगळे पंचनामे आपण करायला सांगितले. तुझ्या बोरगावचे नाव घ्या. कोण आहे आमचे जिल्हा कृषी अधिकारी कुठे?
मामा सरकार येताना आपण शब्द दिलता, तसं कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्याची.
होय होय,
हे आमचं सगळं.
तुम्ही सरसंगट
तुम्ही लोकांना शब्द द्या की
सरसंगट.
शेतकऱ्यांना कर्जमाफी.
तुळजाभवानीच्या क्षेत्रात तुम्ही इथं जर कर्जमाफी तुम्ही केली इथून जाऊन तर तुम्हाला आयुष्यभर आशीर्वाद लागेल त्या देवीचा.
धन्यवाद.
शब्द द्या की मामा लोकाला.
माझ्या माझ्या बोल.
कशासाठी आलोय हो?
माझ्या माझ्या माझ्या.
नाही का मामा? मामा नाही म्हणून द्या.
दोन प्रकारे बागायत, तीन प्रकारे बागायतीला वेगळं,
बागायती वेगळं आणि जिरायती वेगळं.
जिरायतीला वेगळं आणि तिसरं
जिरायतीच मामा 13,000 होतं.
फार्म.
ठीक आहे, या या बाजूला या ना.
पलीकडे आहेत ना इथं डोंगर.
बर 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 चालतं.
बोलायला.
मुलालाच बोला, इकडंच बोला, रमेशलाच बोला.
घरी मग. नाही नाही, घरी.
दादा.